चला तर मंडळी, आज काहीतरी मस्त चटपटीत आणि झटपट होणारी रेसिपी पाहूया. तर गॅसवर मी कढई ठेवलेली, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेत आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये जिरे आणि मोहरी, त्याचबरोबर बारीक चिरलेले ते मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि कांदे या तेलामध्ये व्यवस्थितपणे परतून घेऊया. जोपर्यंत याचा असा थोडासा लालसर कलर होत नाही तोपर्यंत आपण याला असेच परतून घेणार आहोत. आणि यात आता मी अद्रक आणि थोडीशी लसणाची पेस्ट टाकत आहे. हे सुद्धा आपण यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता यात मी काही मसाले घेतले तर त्यामध्ये लाल मसाला, त्याचबरोबर धनेपूड, जिरेपूड, थोडासा गरम मसाला आणि हळदी पावडर टाकून हे आपण मिक्स करून घेऊया. आणि मसाले छान तेलामध्ये परतले की यात मी टोमॅटो टाकलेला आहे. जर टोमॅटो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर सोलून घेतलेले हे मटार, सध्या थंडीचे दिवस आहेत आणि बाजारामध्ये मटार खूप साऱ्या प्रमाणात विकत भेटतात. तुम्ही पण एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करून पहा, घरातील सगळेच नक्कीच आवडीने खातील. त्याचबरोबर दोन दिवसाला कर असं तुमच्याकडे नक्कीच म्हणतील, कारण ही आजची आपली अशी मस्त आणि झटपट होणारी त्याचबरोबर चमचमीत रेसिपी आहे. तरी तुम्ही पाणी टाकून घेतलेले आणि चवीपुरतं मीठ, जितकी आवश्यकता आहे त्या आवश्यकतेनुसार आपण आपली भाजी तयार करू शकतो. आणि यात मी आता कोथिंबीर न टाकते ते कस्तुरी मेथी टाकणार आहे. कस्तुरी मेथीने याला खरंच खूप छान आणि जबरदस्त टेस्ट येते. तरी तुम्ही बारीक चुरगळा करून टाकून घेत आहे. याला आता आपण एक उकळी काढून घेणार आहोत आणि उकळी आल्यानंतर यात मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालत आहे, जेणेकरून भाजीला घट्टसरपणा येतो आणि त्याचबरोबर ती खाण्यासाठी सुद्धा मस्त टेस्टी लागते. आता पाच ते दहा मिनिटांसाठी मी शिजवून घेतली. चला तर मग इथे आपली मस्तपैकी मटारची भाजी बनवून तयार आहे आणि आता लगेच मी इथे जेवायला पण घेत आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही ही रेसिपी बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की.